Shabd Man and Prem Shubh Kriya live in relationship love story part आहे 328. Part 327मध्ये बघितलं होतं आपण, Shubh मस्त आपल्या फ्रेंडसोबत प्लॅन करून पार्टीला जायचं प्लॅन करतो, पण एक असा वाक्य बोलतात दोघेही ज्यामुळे क्रियाला डाऊट येतो आणि शपथ देऊन विचारते तर Shubh बोलतो हो प्लॅन होता हा. Then खरंच खूप मनवत असतो पण Kriya नाहीच बोलत असते. सो आता पुढे बघू. <laughs> Then Kriya जाते किचनमध्ये आणि Shubh आपल्या कलिगला कॉल करून सांगतो की प्लॅन फसला आणि ती नाही जाऊ देत आहे, सो तुम्ही जात असेल तर चालले जा किंवा मग पुढे कधीतरी चालले जाऊ. अँड कॉल कट करून Shubh TV बघत बसतो. हाफ आवरने क्रियाच्या फोनवर कॉल येतो शुभच्या मम्माचं आणि फोन हॉलमध्ये असतो तर Shubh बघतो आणि तसंच परत TV बघायला लागतो. तर Kriya येते किचनमधून आणि फोन बघते तर आई नाव दिसतं. तर शुभला बोलते की तुला नव्हता घ्यायचा फोन तर सांगायचं ना मला की फोन येत आहे आईचं म्हणून. <laughs> Shubh काहीच रिस्पॉन्स नाही देत आणि मग Kriya फोन उचलते आणि हॉलमध्ये बसते बोलत. तर शुभची मम्मा विचारतात काय करताय वगैरे, तर Kriya सांगते स्वयंपाक करते मी आणि तुमचं झालं? तर त्या बोलतात मी पण तेच करत आहे. आणि हा Shubh काय करत आहे? तर Kriya बोलते काही नाही, TV बघत बसलाय, रुसून बसलाय, त्याला पार्टीला जाऊ दिलं नाही आहे ना म्हणून. तर त्या बोलतात देवर त्याला फोन. तर Kriya बोलते फोन बघून पण उचलला नाहीये आई, मी किचनमध्ये होती आणि फोन माझा इथेच होता तरी उचलला नाही आणि मला सांगितलं पण नाही की फोन येत आहे असं. तर त्या बोलतात फोन स्पीकरवर टाक, त्याला सांगते मी. तर Kriya स्पीकरवर टाकते तर त्या बोलतात की Shubh तुला सांगू ना त्या मूर्ख मुलासोबत जास्त पार्टीला जायचं नाही म्हणून, मग का हा फालतूपणा करत आहेस आणि हे न बोलण्याचा काय मुलींसारखं लावून ठेवलं आहेस? मुलगी तरी रुसून भांडणार पण असं बोलणं बंद नाही करत आणि तुझं काय चाललंय? तर Shubh बोलतो नाही जाऊ दिली तर मी आहे ना घरी, मग माझा मूड खराब असताना कशाला बोलू मी हिच्याशी, हिची मम्मा जाऊ देते हिच्या पप्पाला बरोबर पार्टीला, मग ही का नाही जाऊ देत आहे मला? एवढं काय वाईट करतो मी? ड्रिंक नाही करत, स्मोक नाही, मग तरी का नको जाऊ मी पार्टीला? तर Kriya लगेच बोलायला लागते की आई ऐका, माझी मम्मा जाऊ देते ते बरोबर आहे, पण पप्पा 12च्या आत घरी येतात आणि कधी असलं भांडण वगैरे करून येत नाही, छान एन्जॉय करून येतात आणि मम्माचे प्रत्येक कॉल रिसीव्ह करतात. आणि तुम्हाला तर माहिती आहे यातला Shubh काहीच नाही करत. आणि सर्वात घाण गोष्ट म्हणजे भांडण होतात की यांची नेहमी, एन्जॉय करायला जातात की कोणाला मारायला हेच नाही कळत मला. तर Shubh बोलतो हा मग कोणी काय पण बोलू ते ऐकून घेणार आहे का? मीच काय, आमच्या ग्रुपमध्ये कोणीही ऐकून नाही घेत.
तर Shubhची मम्मा बोलतात, हो तुझी ही हुशारी तुझ्याजवळच ठेव आणि बिलकुल काही गरज नाही आहे का Kriya याला कुठेही जाऊ द्यायची, परवानगी देत नाही म्हणून लगेच तिच्या पॅरेंट्सला ॲड करतो नालायक, पण कधी समजून नाही घेणार की अशा मुलांसोबत कशाला जायचं. तर Kriya बोलते, आणि आई Shubhच्या फ्रेंड्सना चांगले नाही आहे म्हणून आयुष पण कधीच नाही जात आणि Shubhला सांगून येतो की या मुलांसोबत मी कधी नाही येणार, पण याला कसे आवडतात ही नालायक मुलं काय माहिती. तर Shubh बोलतो, आयुष खूप चांगला आहे आणि तुम्ही सगळेच खूप चांगले आहे, फक्त मीच एक वाईट आहे, ओके. आणि Shubh असाच रागात उठून बेडरूममध्ये जातो आणि मग Shubhची मम्मा बोलतात की चल Kriya ठेवते मी फोन आणि नकोच जाऊ देऊ त्याला, कितीही लाडीगोडी लावला तरी, ओके. आणि नसेल बोलत तर नको बोलू दे, राग शांत झाला की स्वतःच बोलेल तो. तर Kriya बोलते, नाही आई कधीच नाही बोलत, खूप जास्त अहंकारी बाळ आहे हे, नाही बोलत, बोलला तर तिकडे कशाचं काहीही होऊन जाऊ द्या पण बोलणार नाही तो, म्हणून थोडा शांत होत होते आणि मीच त्याला मनवते, ऐकतो तो माझं, तुम्ही नका टेन्शन घेऊ, चला करा तुम्ही जेवण, ओके. Then call cut करून Kriya जाते किचनमध्ये आणि बाकी असलेलं काम पूर्ण करून घेते. Shubh येतो हॉलमध्ये आणि आपला लॅपटॉप घेऊन बसतो काम करत. तर काही वेळाने Kriya फ्री होते आणि फ्रेश होते आणि हॉलमध्ये येऊन TV बघत बसते. सो मग हा बाबर दोघे अगदी न बोलता असंच आपापल्या कामात बिझी असतात. तर Kriya बोलते की चल जेवण करू. तर Shubh काहीच नाही बोलत ह्यावर. तर Kriya परत बोलते की Shubh मी जेवायचं बोलत आहे, प्लीज हो की नाही तेवढं तरी सांग ना, हे काय आहे पूर्ण इग्नोर करणं. तर Shubh बोलतो, हां मग मी कामात आहे ना. तर Kriya बोलते, हां मग तसं सांग ना की आपण नंतर जेवण करू असं. खरं आहे. तर Shubh बोलतो, नाही नको, तुझ्या मेडिसिन घ्यायच्या आहेत, सो तू करून घे, माझ्यासाठी वेट करत बसू नको प्लीज. तर Kriya बोलते, अच्छा हो का, बरं तू कर का, मी जेवण भरवते तुला, ओके. तर Shubh बोलतो ठीक आहे. Then त्याचाच Kriya खूप हॅप्पी होते आणि जाऊन जेवायचं ताट घेऊन येते आणि मग Shubhला एकदा आणि स्वतःला एकदा असं करून जेवण करून घेतात दोघे. तर जेवण झाल्याच्या 15 मिनिटमध्ये Shubhचं काम पूर्ण होतं. तर तसंच बघतो टाईम तर 11:30 वाजलेले असतात. तर Kriyaला बोलतो की चल क्रियू बाहेर फिरून येऊ. काय बाहेर? Shubh बोलताय, ओहो. तर Kriya बोलते, काय काय बोलला तू, परत बोल एकदा प्लीज. तर Shubh बोलतो, एवढं नाटक करायची गरज नाही आहे, मी नाही बोलणार आहे परत. तर Kriya बोलते, अरे सॉरी पण मला ऐकून विश्वास नव्हता बसला, मला वाटलं की स्वप्न बघत आहे म्हणून बोलली, परत बोल, बरं ते खरं असेल तर प्लीज चल. Then दोघे तसंच जातात बाहेर फिरायला. तर Kriya मस्त मागून हग करून Shubhच्या शोल्डरवर फेस ठेवत बोलते की बेबी तू आज नाईट ड्राईव्हला कसं काय बोलला चल. तर Shubh बोलतो, आज स्क्रीन टाईम जास्त झालं ग, मग ते थोडं नेचरमध्ये फिरू वाटलं. तर Kriya असंच टाईट हग करत बोलते की हां मग मलाही दिवसभर ऑफिसमध्ये काम करून असंच वाटतं, म्हणून मी तुला रोज नाही पण जेव्हा खरंच वाटतं तेव्हा बोलते की बाहेर चल फिरायला, पण तुला काय वाटतं काय माहिती नेहमी नकार देतो मला.
तर Shubh बोलतो, don't वरी, आता कळलं मला तू असं का बोलतेस, सो आता नकार नाही देणार, जास्त करून होकारच देणार. तर Kriya विचारते, पण तू रोजच काम करतो, मग आजच असं का झालं तुला? तर Shubh बोलतो, रोज मध्ये मध्ये ब्रेक घेत काम करतो, पण आज कंटिन्यू काम केलं म्हणून असं झालं. करेक्ट, ब्रेक घेणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. तर Kriya बोलते की ठीक आहे. Then तसं Shubh बघतो तर कॅफे सुरूच असतो. तर क्रियाला बोलतो की क्रियू काय प्लॅन आहे? Kriya बोलते, तू ना आज आता असा वागत आहेस ज्यावर मला विश्वासच बसत नाहीये. म्हणजे बघ ना, एकतर तुला पार्टीला जाऊ दिलं नाहीये मी, त्यानंतर जेवायचं विचारलं तर रागात होता म्हणून रिवड बोलला, पण जेवण भरवते बोलली तर हो बोलून नीट जेवण केला. त्यानंतर स्वतः मला नाईट ड्राईव्हसाठी विचारलं आणि आता कॅफे बघून विचारत आहेस, म्हणजे हे खरंच माझ्यासाठी अविश्वसनीय आहे, म्हणून थोडी कन्फ्युज्ड होत आहे मी, बाकी काही नाही. <laughs> तर Shubh कॅफेसमोर बाईक पार्क करतो आणि क्रियासोबत आत जात बोलतो की चल सांगतो मी तुला नक्की असं का अचानक बदल दिसून आला माझ्या वागण्यात ते. Then Kriya हो बोलून आत जाते आणि दोघेही कॉर्नर टेबलवर बसतात. मग Shubh ऑर्डर देतो, तर स्वतःसाठी हॉट चॉकलेट आणि Kriya देते कोल्ड कॉफी. Then Kriya विचारते, हां आता सांग काय कारण होतं असं अचानक बदल येण्याचं, म्हणजे चांगला बदल. <laughs> तर Shubh बोलतो, मला काम करता करता विचार आला की मी इतकं चिडतो, ओरडतो, तरी क्रियू मला ओरडून चिडून नंतर खूप शांतपणे जवळ घेते आणि खायला प्यायला देते, आणि मग नसेल खायचा मूड तर ते भरवते, पण कधी मला सोडून जेवण नाही करत, मला टाकून कुठलं काहीच नाही करत. या मुलीची किंमत नाही करणार तर काय अर्थ माझ्या लाईफला, because इतकं जीव लावून प्रेम करणारी मुलगी आणि स्वतःपेक्षा जास्त जपणारी मुलगी शोधून सापडत नाही, आणि ती आज माझ्या लाईफमध्ये आहे, मीन्स काहीतरी ती बोलते ते केलंच पाहिजे, किंवा मग तिला आवडते ते केलंच पाहिजे, आणि हे करताना मला खरंच खूप जास्त आवडत आहे. Kriya हे सर्व ऐकून पटकन उठते आणि तसंच शुभला उठायला सांगते आणि Shubh उठता चेअर मागे घेते आणि शुभला खूप टाईट हग करते आणि तसंच बोलते की I love you so much. Kiss करायचं होतं पण घरी गेल्यानंतर करते. Then परत दोघे आपापल्या चेअरवर बसतात आणि मग दोघांचा ऑर्डर येतं आणि त्यानंतर Kriya कोल्ड कॉफी घेते आणि स्ट्रॉ टाकून एक सिप घेते. तर लगेच तोंड बनवत बोलते, यू काय आहे हे, कोल्ड कॉफीच्या नावावर काय दिलं आहे मला, गोड आणि पानचट वाटत आहे फक्त. Shubh बघ बघ टेस्ट बघ एकदा. तर Shubh हो बोलून एक सिप घेतो आणि तसंच बोलतो की अगं काय आहे हे, खरंच तू बोलली तसंच टेस्ट आहे. Then Shubh तसंच त्याला हाक मारतो, then तो येतो. तर Shubh बोलतो की ये क्या है भाई, ना टेस्ट ना कुछ, ऐसा कौन पीता है कॉफी, मतलब कुछ भी दे देना क्या. तर तो ते ऐकून समोरच्या स्टाफला सांगतो की अरे ही कॉफी कोणी बनवली आहे. तर Shubh बोलतो त्याला, आता हे सर्व तुम्ही नंतर करा, पण आता आधी परत एक हॉट चॉकलेट घेऊन या. तर Kriya लगेच बोलते की नाही नको नको, मला हेच होईल, जस्ट थोडं शेअर कर मला. तर Shubh त्यांना बोलतो की नका काही देऊ, राहू द्या. आता आम्ही ही एक हॉट चॉकलेट शेअर करतो.
तर ते चालले जातात आणि मग Shubh बोलतो की थोडं कशाला, हवा तेवढं घे. Kriya लगेच बोलते की हां मग मी ते घेणारच आहे, ते तर त्यांचा स्टॉप होता इथे म्हणून मी सहज बोलली तसं. तर Shubh बघतच राहतो. तर Kriya मस्त आपला स्ट्रॉ हॉट चॉकलेटमध्ये टाकत एक सिप घेते आणि बोलते की ए वाव बेबी, हे तर एकदम परफेक्ट झालंय, क्रीमी चॉकलेटी वाव. तर Shubh बोलतो हुशार आहेस ग तू, बोलत बोलत फटाफट फिनिश पण करत आहेस. तर Kriya बोलते हां मग काही होत नाही, परत मागवून घेऊ, त्यात काय एवढं. तर Shubh बोलतो नाही ग नको, हे तू फिनिश कर. तर Kriya तसंच फिनिश करते आणि मग Shubh बोलतो की चल. तर Kriya लगेच बोलते की बिलिंग काउंटरवर त्या कॉफीबद्दल परत काही बोलू नको त्यांना, झालं ते सोड आता प्लीज. तर Shubh बोलतो हां ठीक आहे. Then दोघे जातात काउंटरवर. तर बिलमध्ये त्या कॉफीचे पण पैसे ॲड केलेले असतात. तर Shubh सांगतो की हे पैसे इथून मायनस करा, because एका सिपमध्ये ती कॉफी रिटर्न केली आहे आणि तुम्ही कशाचे पैसे ॲड केले आहे हे. तर ते बोलतात की पण सर ते तुमच्या बिलमध्येच येणार. तर Shubh बोलतो तुम्ही मला बनवायचा प्रयत्न करत असाल तर खरंच नका बनवू आणि शांतपणे पैसे मायनस करा. बापरे काय होईल आता. तर ते ऐकतच नसतात. तर Kriya बोलते हळूच Shubhला की देऊन दे ना, सोड ना Shubh. तर Shubh बोलतो नाही बिलकुल नाही, हे लोक असेच जास्त घेतात मग सर्वांकडून, हिंमत वाढते का यांची, पाण्यापेक्षा खराब टेस्ट होती आणि त्याचे पैसे देऊ का मी, तू थांब गाडीजवळ बाहेर, मी येतो 5 मिनिटमध्ये. ते Kriya बोलते नाही मी कुठेही नाही जाणार, तू शांतपणे बोल प्लीज, तेवढं कर आता. तर Shubh बोलतो त्यांना तुम्ही पैसे मायनस करताय की काय करताय. तर ते बोलतात सर आमचे मॅनेजर येत आहे, प्लीज 10 मिनटं थांबा फक्त. Next part is coming soon guys. <laughs> Part 329 मध्ये बघणार आहे आपण आता Shubh त्यांचा ऐकून वेट करतो की पुन्हा काही बोलतो आणि इथे काही आर्ग्यू होईल पुन्हा की शांतपणे सॉल्व्ह करेल आणि याचा शेवट कसं होईल आणि Kriya काय करेल आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय बघायला मिळणार तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar.